करताई एक कवी को अरे भिया कार्यारो कारण करी आहे, कार्यारो कारण करी आहे मनक्यातून फक्त तारो मरण करी आहे, कार्यारो कारण करी आहे मनक्यातून तारे जीवनेरो धोरण करी आहे, कार्यारो कारण करी आहे नानक्यातून मोठेरो चरण करी आहे, कार्यारो कारण करी आहे मनक्यातून फक्त तारो मरण करी आहे. मरण केन कळो तोन मन कळे नाही, मरण तोन मन कळे नाही, मरण हो मनक्यान कळे तोन विचारण देखो जे मनक्यान कॅन्सर छ, जो मनक्यान कॅन्सर छ मरण तोन मन कळे जे मनक्यान पॅरालिसिस छ ओन विचारण देखो मुंडे माहिती का नाही गळे आवाची नाही सराप आवाची नाही केले माहिती जो मनक्या दूर जर आजारी पडोच झोजरोज ओन विचारण देखो ओन मुंडे माहिती नाही सराप गाळी आणि कटू भाषा आवा कोणी जीवन वन कळो करताय बापून दान तेरदने की रातभरी नामदान काही आनंदान विय तेरे करता भगवान विनंती सेवा भाया तारे दरबारे में बबन बापुरो जीवात्मा तो जीवन चिरकाल शांती मळ पुन्हा मानव रूपी देह प्राप्त व आत्मविनंती करून मार्गी भजने सुरुवात करू छु. जगद्गुरु सेवालाल महाराज की, जगदंबे मातोश्री की, जेतालाल भगवान की, तपस्वी रामराव जी महाराज, गुरुवर प्रियलाल जी महाराज, देवतुल्य वसंतराव जी नाईक. ई दुनिया ई महफिल छेनी रे मारे कामेर, रूडी रूडी आदोरे बाबाला विनंती, धागो धागो आदोरे हिरालाल विनंती. ए ई दुनिया ई महफिल ए छेनी रे मारे रूडी रूडी आदोरे बाबाला विनंती तारे, धागो धागो आदोरे बाबालाल. हा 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 खरं भजन के अरे ही दुनिया ही महफिल छेनी रे मारे कामेर. आणि कोण केरोच ही दुनिया ही महफिल छेनी मार कामेर ही कोण केरोच कळतो ना ही केरोली आणि केरी वे तू मारी यारीच. ए बबन बापूर धर्मपत्नी ओर भाव ही दुनिया ही महफिल छेनीवर कामेर छेनीर मार कामेर रुडी रुडी आदोरे बाबाला ही विनंती तारे नामेरच. ए सार अरे आपण भजन बोलता भजनेर शोभा ए भजनेर शोभा थाळी सवाई छेनी, ए भजनेर शोभा थाळी सवाई छेनी, तांडेर शोभा नायके सवाई छे कारभारी सवाई छेनी, मंदिरेर शोभा कळशे सवाई छेनी, ए माटी मनक्यार शोभा पटका सवाई टोपी सवाई छेनी, मार्यारी शोभा पदरे सवाई आणि कुकू सवाई छेनी. वसे तेरवी शोभा एम काहीतरी छ, ए तेरवी शोभा एम रोई सवाई साप छेनी. आपण आता भेटेचा याडी आवाज निकळो दुखे माहिती रोई ढावलो करन रोई वर्षवी सार छेनी तेरवीर ये तेरवीर शोभा एम रोय सवय सार छेनी.
जरूर. हा. छेनी.
अरे वो रोणू काही कामेरो जे आकी मासुरी धार छेनी.
धार छेनी.
वो घर काही कामेरो जेम नानक्या छिचार छेनी.
हा. छेनी.
ई घर काही कामेरो जेम नानक्या छिचार छेनी.
हवा. हवा.
वो मातो काही कामेरो जेम आचे विचार छेनी.
वा वा.
विना काही कामेरो जेम संगीतेर तार छेनी.
हावनी. हा.
आणि तार जीत काही कामे जिंदगी कनाई हार छेनी.
हार छेनी.
अनुभवी खात्रीच आणि दुःख खरो कळतो मी शरीरपेक्षा नव्याण्णव टक्का दुःख जो याडींच हो अविनाशांच केरो हे बाबेरो दुःख कर्म भगवाने विनंतीच.
वा वा. वा वा. जरूर. हावनी. जरूर.
ई दुनिया ई महफिल छेनी रे मारे रुडी रुडी आदरे बाबालाल धादो धादो आदरे सेवालाल विनंती. ए गाडी तेरी रंगी चंगी ए भिया ए गाडी तेरी रंगी चंगी बैल बड़े गुलजार अनगाटा माई गाडी फसकी हातान तयार हार दुनी ए छेनी रे मारे रुडी रुडी आदरे बाबालाल धादो धादो आदरे हीरालाल. आहो गाडी तेरी रंगी चंगी बैल बडे गुलजार कदा दिला के जोडीच बळदे लोकची एक नंबर जोडलाय बा.
वा वा. हावनी. हा हा.
एकेन देखलं एकेन गोकलं सारखेच.
हावनी.
एक रंग एक शिक्का तर किंमत कना किती लोक ओ देखा ओ रंग देखे जना किंमत करना के एक नंबरच.
हा हा. जरूर. हा हा.
गाडी तेरी रंगी चंगी बैल बडे गुलजार जना गाठाम गाडी फसगी लोक हासे खिचडेम गाडी फसदा जनो जोडीन खिचारी लोक हासच.
बैल बडे गुलजार खाते न तयार.
दिला के जोडी खेळच पण गाडी खिचारी कोणी कना जना और सारी किंमत बापेर किंमत करी हो बेटानं.
वा वा. हावनी. जरूर. हावनी.
छोरा परिस्थिती नाजूक बापोन जत्रान लेगो के ना जत्रा आवडत नाम क्या असो छोरा जत्रान लेजो लेगो तो लेगो भूक लागी बाबा केला म्हण बाटी खायचं बाटीन पिसा चेनी पिसा वीस रुपया कन बापे कन केरे बदल केरो तू जिवाळाच ई प्रेमच बापेर किंमत काहीच जत्राम गो बापन हाटेलेम लेगो हाटेलेम वीस रुपया मावतच काही र आहे काही वीस रुपया मग अरे छटाकभर भजा आहे नाही लेल दो बाप नाटक करता एकच भजा खातो पण छोरान पेट भर खराय खराय लागलो छोरा जिलेबी मागेल नको बापे कन पिसा चेनी बापे कन पिसा चेनी नाईलाच नाईलाच तर काय करा छोरा आलोटेन नको आलोटेन नको मना लागो म्हणा हे ना बेटा ना अंग लेगो कारण हे विषय पर्या
हावनी. छोरा वा वा. हा हा. हा हा. जरूर. हावा. काहीच. हा. हावनी. हॅलो. हा हा. काही आहे नाही. वा. जरूर. वा वा. पिसाचे. हा हा. वा. हावनी. हा हा.
विमल बबन पवार ए बापूर धर्मपत्नी यांनी एकावन्न रुपया. अविनाश बबन पवार ए बापूर बेटा यांच्यामध्ये एकावन्न रुपया. प्रिन्स अविनाश पवार ए बापूर पोतो वर्षामध्ये एकावन्न रुपया. प्रेम अविनाश पवार बापूर पोतो एकावन्न रुपया. ललिता अविनाश पवार ते बापूर बोडी यांच्यामध्ये एकावन्न रुपया. वसोद मीरा भाऊ राठोड, सामका भाऊ राठोड, संजीवनी भगवान राठोड, चांगोना श्रीकांत राठोड ए बापुरी भतीजी यांच्यामध्ये दिवसा एक रुपया. धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात.
हा हा
छोरा आलो ट्रेन लागो पिसा बाबे कन छे नाही पण जीवाला देख बापेरो मन तुटच.
वा
मार थोडा मांगरो धाट करो पण देन काही छे पिसा छे नाही.
वा
मनाली तो आंग लेको आंग लेको आंग व्यक्ती वो गाडी र कशेर लाकडी गाडी ट्रक र ओनलेर बाबा पण गाडी धरा पण बाबे कन पिसा छे नाही.
वा जरूर.
आलो ट्रेन लागो पिसा छे नाही पण जत्रा बार कोई करून ले जाणो बा लेगो तो चाल के आपण आकाश पावलो देखा केर बदल के तू बेटा आणि बापेरो प्रेम.
हा वा वा हाव हा
आकाश पाळे कन झुला कन लेगो झुला साम देखतू देखतू छोरा खुश वेगो बेटो कोणी बाई पण खुश वेगो आनंदी वेगो.
वा हा
आणि बाप कोणी काही और सोबती कधी पिसा मागल लावू करताय छोरानो तर उभो करणार पण कोकोनी बाप चलो को पिसा ले पण बेटा कोकोनी माऊच करता पण जना होटो भरन छोरा देखो पाणी देखतो देखो आनंदी आनंद वेगो पण जना होटो भरन देखो बाप लारच छे नहीं बाप लारच छे नहीं पण रोयल लागो मातो कुटेल लागो आवटेल लागो तो मनावर कोण सर वो तो कोई छे नहीं.
हा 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 वा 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 हाव नी हाव नी हा हा
पण जना वो बाकी लोक आहे बाकी लोक आहे थोडा कारोच काही काही पेट दुखरोच माथं दुखरोच काही कोणी मार बाबा छे नहीं केला रोयल नको लोक कोण केव ना कोई जिलेबी लाय जिलेबी लाय आवडतो तो केर सारू जिलेबी सार पण खादो कोणी कोई वन गाडी जरा दिने गाडी फेक दिनो मन गाडी चाय नाही जिलेबी चाय नाही पाणो चाय नाही मन चावच मारो बाप कोण चावच बाप होतो ना बापेर किंमत करी उच्च बाप बाप आपले छेनी करता नहीं के गाडी तेरी रंगी चंगी बैल बड़े गुलजार गाठाम गाडी फसगी लोक हासे गाडी फसी ती करणे कुरुक्षेत्र मध्ये लोक हासे ते आवडा मोठो योद्धाच पण हे गाडी खिचारी कोणी असो जमानोच करण के ई दुनिया ई महफिल ए छेनी रे मारे रूडी रूडी आदोरे बाबा लाल धाडो धाडो आदोरे हीरा लाल ए वांद्री पिल्ला लेन पडगी अरे वांद्री पिल्ला लेन पडगी पाणी टाका माई स्वतः पिल्लान मार नाकी कदर कोणी आई.
वा जरूर. हाव हा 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 बाप बाप जरूर जरूर. हा वा ते न तयार. हा जरूर. हा वा हा
अरे ई दुनी हा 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 रूडी रूडी आदोरे बाबा लाल धादो धादो यादोरा हीरा. हा हा जग कसोच.
हा
अरे वांद्री पिल्ला लेन पडगी पाणी टाका माई कना उन्हाळा तुमची पाचो मिनाचं पाणी जंगलेम कधी चेनी खायांचेनी नंदींचे गंगांचेनी वांद्रीन तरस लागी केर बद्दल किंवा जीवाळा प्रेम कसो जगेरो प्रेम कसेच पाणी कधीचे भटकती वेगी ना फरतू फरतू घेऊ पाणी टाका चढगी उच कोण पाणी र पाणी र टाका चढे नंतर उचे ती उतरण देखी तो पायरी छे पाणी पुढे तरस तो लागरीच पण विचार कोणी किती उचे ती छलांग मारती नाही कोण वांद्री पिल्ला लेन पडगी पाणी नाही पडगी पाणी लागोतरा पिल्ली और पिल्लानी परा लागी परायण तर इलाज काही उच चढतो आहे पाणी टाकाम तो कुदकी पण पायरीचे उच चढतो आहे नाही उच चढ हेट पड उच चढ हेट पड पण ग्रामपंचायत चपराशी आहे बटन दाबून स्टार्टर मोटर चालू कर नाकू ओम पाणी पडेल नको हे निलाज छे नाही पिली एकांच उच चढतो आहे नाही शिडी छे नाही पाणी पडेल लागो भरतू भरतू गोड्यान पाणी आवगो एक घंटा नंतर कडे नाही कडे भीती काय के म्हणून खांदे पटाई पिल्लानं याडी आणि बेटीरो प्रेम कसं पटाई हा ते कडे परेल खांदे पटाई जरा पाणी कोण काही खांदे का नाव मोटर चालूच नाही बंदी बंदी जातो आहे नाही खांदे पाणी आहे खांदे पिल्ली माते पटाई केर बदल किंवा जगे बदल आता या जना वांद्री नाकेम पाणी भरायला लागो स्वतः पिलीन पगे हेटली उच स्वतः पिली ना पगे हेटली उच पिली हुबरेगी आसो जगच.
वा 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 हा वा जरूर हाव नी हा हा वा हाव नी र ते नी हा वा वा हाव नी वा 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 जरना तो काय हा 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 जरूर हा वा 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 हाव नी जरूर वा वा हाव नी हा हा वा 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 हाव नी खांदे पा हा हाव नी हा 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 वा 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 हाव नी हाव हा वा वा रे वा हाव नी
सुख के सब साथी दुख में ना कोई मेरे राम तू एक साचा तुझ्या ना कोई.
हा होय
हे जर धर्मपत्नी आंगळे ताणच धर्मपत्नी आंगळे ताण हे शेजारीचं शमशान भूमी ताण स्वतःरो छोराचं लुडी लगाय ताण फक्त कर्मच भगवाने ताण जे मन क्या कर्माचे जो भगवान ताणी जावचं लोक आचो मन क्या कारण की सीता माता रावण लेगो ए भिया सीता माता रावण लेगो श्रीलंका रे माई सीता माता रावण लेगो श्रीलंका रे माई.
जरूर आंगळे हा हा वा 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 जरूर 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 वा वा
अरे राम राम रोतो हिंद समजाय नहीं कोई. अरे ई दुनिया आ छेनी रे मारे रूडी रूडी आदोरे बाबा लाल धादो धादो आदोरे हीरा लाल. हा हा हो ये दुनियादारी कोई केरी जे फक्त कर्म आपलो साथीच.
हावनी
जे मन क्या कर्म आचो जोर धर्म आचो जोर वर्म आचेच, जे मन क्या कर्म आचेच.
जरूर हावनी
ते राम भगवान राम रामेर सीता रावण वटाले गो श्रीलंकार माई ये देशरो पोशिंदा भगवान कच कर्णधार छ.
हा वा वा जरूर
और धर्म पत्नी वटान रावण लेगो सुद्धा झाडेन कवटान रोयन लगो मार सीतान कोई लादो, मारे असुरीन कोई लादो.
लादो हा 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 जरूर श्रीलंका रे माई वा वा
असो ही जग छ. सीता माता रावण लेगो श्रीलंका रे माई, अरे राम होत रोतो हिंद समजाय नी कोई.
जरूर
ए जगेरो मालक रोयन लगो कोण समजाव, कोण समजावाच.
कोण समजावा जरूर
ए सारी काळ वेळ आणि स्थळ केन सोडे वाची एक मन क्या कोई मन क्या भी काळ वेळ आणि स्थळ हे तीन वात एक जागी पाव जना तार मरणावच करतानी जिंदगी सोने की सोने की आणि बार बार आवाज करणे विषय पर्या आबासाहेब राठोड ग्रुप लीडर हे साहेब सामुदी एकावन्न रुपये धन्यवाद.
केली भ्या जरूर बार बार नहीं आने की ग्रुप लीडर
हमारो भैया कृष्णा राठोड सरपंच साहेब धनु सामुदी जिलतिल जोड़ी में एक सौ एक रुपये धन्यवाद धन्यवाद.
हाँ हाँ
करण के क्या भरोसा ही जिंदगानी का आदमी बुलबुला है पानी का, आगा अपने मौत से बसर नहीं, सामान सौ बरस का लेकिन पल की.
पानी का जरूर लेकिन पल की खबर नहीं सब या हाव नहीं हा
तो આપણે અભિમાન ઘણો છે, અભિમાન બકમ કઈ છે મન ક્યા એરસાર કેના કે એરસાર જીવાળા દેતે રો, પ્રેમ દેતે રો.
जरूर हा हा
घर जर बळगोवर सार इमाच केली, घर बळगोवर सार इमाच, मन बळगोवर सार काही.
हाव काहीच भ्या विमाच वरसार काही हावा छ छ छ वरसार सुईच
घर बळगो तो आणि मन बळगो तो काटा भंगो ओरसार सुईच काय ना, काटा भंगो शब्द भंगो ओरसार काही.
वरसार काहीच हाव झाड झाड वरसार
मनक्याला वाघ लागो बचेसार झाड छ, मनक्या अहंकार आवगो येरसार काही. हे बात असे समजाय सारी भजनच.
जरूर
कारण ते विषय बऱ्या एकनाथ बिहार आसरूबा राठोड यांचा ग्यारह रुपया, बाबू आलू पवार यांचा एकवीस रुपया, चांगुनाबाई विठ्ठल जाधव यांचा ग्यारह रुपया, चाकूर तांडा उषा कृष्णा राठोड यांच्यामध्ये ग्यारह रुपया, जयराम तांडा विकास उत्तम राठोड यांच्यामध्ये एकावन्न रुपया, शरद बळीराम पवार यांच्यामध्ये एकावन्न रुपया. कारण के सामळ भोडा रे तारो आयुष्य थोडा, सामळ भोडा रे सामळ भोडा ए सामळ भोडा रे तारो आयुष्य थोडा.
हा
हा हा ए छोडतनी दारू गांजा पिमत, अरे छोडतनी दारू गांजा पिमत, अन समाजेर माहितून चेनी किंमत. अरे छोडतनी दारू गांजा पिमत, समाजेर माहितून चेनी किंमत. कर भेजो जरा रे ए दात मत पडा. हा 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 कारण की सामळ भोडा रे तारो आयुष्य थोडा,
सांभळ बोडा.
आयुष्य थोडाच घेतोय आणि आप भजन मग आता बोललो छो, आता सांभाळायचो.
हा हा हा
आज बारा महिन्यानंतर रात्रा लोक गॅरंटी तरच काही गॅरंटीचं काही एमाहिती कोण मरेवाळो काही गॅरंटी छे नाही.
चेनी ब्या चेनी चेनी.
आज जर विचार केली अभिमान करत आपण जमिनी प धने प भाईपणा प सजारे प अभिमान करायचा करायचा विश्वास काही.
हा जरूर. हा हा
आज शंभर वर्ष रांग कोई आता येते ते काही सो वर्ष रांग एमार कोई एखादी घेतो काही कोणी.
कोणी र कोईच न कोणी
हे नंतर शंभर वर्ष नेमार एखादी कोई रेवाळोच काही कोणी आता कोणीतरी रेवाळोच दुसरंच कोई आवाज पण एमार लोक या काही रेवा छेनी.
रेवाचे. हा हा चेनी हाव नी.
पण अभिमान कसे सार एकेमेकी भांडा कसे सार. अरे जगीन जिवाळा चेंडू सरी गोच कसो चेंडू नाही जत्रा चेंडू भीत्यान जोरे ती फेकन मारी सोत्रा डबले ताकन आवच.
हा हा वा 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 वा
जसो लोकून जिवाळा दिस ओसो डबले तून जिवाळा दच करतानी के सामळ भोडा रे तारो आयुष्य थोडा सामळ ए मत कर गर्व जवानी रोपर, अरे मत कर गर्व जवानी रोपर, तारो इतिहास घडा रे अरे पायरी चढा रे.
मळच. हा थोडा सांभळ बोडा रे सांभळ बोडा रे तारो थोडा सांभळ बोडा रे.
हा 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 मत कर गर्व जवानी रोपर करतानी रुपेप म्हणजे ना रुपेप आणि रपियाप करेच अभिमान करेल छे केप रुपेप रपियाप रूप आणि रपिया रास एकच, कंस आणि कृष्ण रास एकच, भाया आणि भम्या रास एकच, रावण आणि रामेर रास एकच, भारत आणि भ्रष्टाचारी रास एकच, भारत आणि भ्रष्टाचार रास एकच एक नाही सदरेवा छेनी.
वा वा हा गर्व करेल रुपये आणि रप्या. हा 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 एकच जरूर एकच एकच भ्रष्टाचार छे
पण रूप आणि रपिया हे पण अभिमान नाही करेल ही रास एकच रूप आणि रपिया.
रप्या. हा
रूप जर तारो बाबा तू जवानची वीस वर्षांनी तारो रूप असो रेवाळो छे नाही.
हा छेनी छेनी.
ए पण सळी पडजावाचे लटा काळेच धोळे बेजावाच रूप चलो गो रपिया रपिया दस पंधरा लाख टाकन छ छ पण दोन मोठ बेमारी आव पंधरा लाख का मिरची नाही.
वा फोटो काढ. हा हाव नी छेनी
डॉक्टर कसं घरी घेऊन जा घरी घेऊन जा सगळे रुपया कामे.
हा छेनी.
पण अभिमान कसे सार करा करेल छे नाही.
हा हा हाव नी.
जिवळा देरो प्रेम द्यावा प्रेम घ्यावा हाची जगाचा विसावा.
प्रेम हाती जगाचा सावा.
ओ सेवाभाई विनंती करे मारे विषय ना अर्धा लोचो भाया तो सोनो सोने ए भाया तो दाना गोसी रे भाया तो ए दाना सरी गोसी रे.
वा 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 वा.
सेवा भाया तू गंगा जळेती निरमळ भाया तू गंगा जळेती निरमळ. हा हा कारण संत केना के त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भरमी आणि चित्ते नाही नामी तरी ते याचा તમારું ચિત્ત જગે જાગે પર જેની તમારું ચિત્ત જેની ઓર પિત્ત જાગે જેની का तू त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भरमी चित्ते नाही नामी तरी व्यर्थ व्यर्थ न जावं काहीतरी एम अर्थ छ एरे माय परमार्थ छ कुण कसं भजने स्वार्थ छ छेनी एम परमार्थ छ करताय भाया तू चांदा सरी को शीतळ भाया तू गंगा जळे ती निर्मळ भाया तू सागरे माई रो कमळ भाया तू याडी याडी ती प्रेमळ भाया तू सोनन हमचा पितळ भाया तो सारी जगेर दुःख कळर भाया यात्री तारे सारच तळमळर करताय मारे विषय मात्र झालो चू अंकुश महाराज शेवटी रो सांगता करो आत्मविनंती कर मारे विषय.
चित्त नाही रामी व्यर्थ येन विचार नाही. हा हा वा वा हा हा निर्माळ रा कमळ रा प्रेमाळ पितळ रा कळर जरूर.
जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.